सांगू का? कसं असतं ना, आपलं काम पडलं आहे ना, तर माणसाला हसून बोलून, गोड बोलून, आपलं दादा मामा म्हणून हात जोडून पाया पडून आपले कामं करावे लागतात, बरोबर का नाही? आणि ज्याच्याजवळ पैसा नाही तो पण असं करतात आणि ज्याच्याजवळ पैसा आहे तो पण असं करतं. तर मला असं असतं की कोणी पण असो, छोटं बाळ का असो ना, मी त्याच्यासोबत पण चांगलं बोलते, फ्री राहते, हसून बोलून, चाहे आपल्या एजचं असो या चाहे आपल्या एजच्या जास्तीचा एजचं असो, म्हणजे कुणाही सोबत मी चांगल्या प्रकारे बोलण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून त्याला ना असं म्हणजे काय होतं ना एखाद्या वेळेस की बाबा आपण बाहेर निघालो, कोणाचं तोंड पाहिलं नाराज की आपलं काम होत नाही आहे, म्हणजे असं काही काही लोकं म्हणतात. सकाळी सकाळी म्हणतात का कोणाचं तोंड पाहिलं, आणि एखाद्या वेळेस असं पण म्हणतात की अरे मला हे हे व्यक्ती असं भेटलं होतं, किती चांगलं होतं, किती म्हणजे व्यवस्थित बोललं. म्हणजे अशा दोन टाईपचे विचार करणारे लोकं असतात. तर मी कुठल्याही एका विचारामध्ये बसणारी व्यक्ती आहे. कोणी माझ्याबद्दल चांगलं म्हणलं पाहिजे, मग ते मला हसून बोलणं म्हणा की प्रेमाने म्हणा की मी मजाक म्हणते की असं टाईपचं म्हणा, कसंही असो, मी हसून बोलून फ्री राहते, मला ते आवडतं. मला घाण विचाराचे लोकं अजिबात आवडत नाही, अजिबात म्हणजे अजिबात आवडत नाही. चाहे आपल्या पोटामध्ये आहे नाही आहे जेवण ते महत्त्वाचं नाही, पण मुखामध्ये ना गोड शब्द असणं खूप गरजेचं आहे. मुखामध्ये चांगले शब्द असणं खूप गरजेचं आहे बरं का. साखर नसली तर चालेल, पण चांगले शब्द असणं खूप गरजेचं आहे. आणि ते मी हमेशा हमेशा अशी जोपासते, म्हणजे जपते की आपल्याकडून कोणाचा अपमान होणार नाही आहे, आपल्याकडून कडून कोणी नाराज होणार नाही, याची खूप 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 मी काळजी करत असते. कारण कसं आहे ना, जीवन एकच वेळा आहे आणि चांगलं जीवन जगण्याचा मी प्रयत्न करते. चाहे माझ्याकडे पैसा असो चाहे नसो, मी गरीब असो, मला खायला नसो, माझ्या अंगावर भारी भारी क्वालिटीचे कपडे नसो, मला त्याचा काही फरक पडत नाही. मला फक्त आणि फक्त फरक पडतो ह्या गोष्टीचा की माझ्यामुळे समोरचा व्यक्ती नाराज व्हायला नको. मग ते माझे नातेवाईक असो का अदरवाईज माझ्या ओळखीचे असो किंवा अदरवाईज त्याच्या पण पलीकडे कोणी पण असो, अनोळखी असो, मी ह्या हेतूने चालते की आपल्यामुळे कोणाला तकलीफ होणार नाही. पण काही काही लोकं कसे असतात, म्हण आहे ना, मेरा ही चेहरा लिखो, त्या टाईपचं असतात. समजत तर काहीच नाही आहे कवडीचं, पण त्यांना असं वाटतं की असं बोललं का ह्याला त्रास होईल, मग त्यांना प्रसन्न वाटेल, असं बोललं का त्यांना त्रास होईल, मग त्यांना प्रसन्न वाटेल. म्हणजे असतात ना काही काही लोकं कमी बुद्धीचे, सडक्या दिमागाचे, जडक्या मनाचे, तर त्या टाईपचे. तर मी अजिबात नाही आहे, मला अजिबात आवडत नाही. मला उलटं लोकांचा विचार करून टेन्शन येतं आणि त्या टेन्शनमुळं आलं ना की मला जेवणही जात नाही, पाणी जात नाही आणि मला झोपही लागत नाही. मी फक्त त्या लोकांबद्दल विचार करत राहते की नेम नेमकं हे असे का?
असं असतं. तर असो काय हरकत नाही, प्रत्येकाचं मन वेगळं असतं आणि आपण कोणाच्या मनाला बदलवू शकत नाही आहे की तुमचं मन आमच्या मनासारखं झालं पाहिजे आणि तुमचं मन आमच्या मनासारखं बनवा. तर ठीक आहे, जो जगते म्हणजे मला बोलता पण येत नाही. खरंच सांगते, काल एवढं टेन्शन आलेलं की मी विचारही करू शकत नाही आणि तुम्हाला सांगू शकत नाही. इतकं टेन्शन. मी जेवण तर केलंच नाही आहे, पण रातभर मा माझा डोळासुद्धा लागला नाही, इतकं मी टेन्शनमध्ये होती. पण असो काय हरकत नाही, मला माझे कामं करणं महत्त्वाचे आहे. आणि मी काय एवढी पैशावाल्याची हे नाही आहे, अवलाद पण नाही आहे, बायको पण नाही आहे की मी पैशाच्या भरोश्यावर उड्या मारू शकते. जे माझे मिस्टर कमवतात ना चार पैसे, मी त्यांच्यावर खूप खुश असते. बाकी लोक पैशाचा गड्ड्या असतात, गंज असतात. तर ते एक माणसाला असतं ना जीवनामध्ये, एक तर पैसा, एक तर सुख. तर मला तरी वाटतं मला सुख आहे, मिस्टर आहेत, मुलं आहेत आणि त्यांच्याबरोबर मी खूप खुश आहे. बाकी असतात ते पैशांना धरून बसतात आणि पैशांच्या भरोश्यावर काय नाही ते बोलतात. पण मला तसं नाही आहे, मी तशी नाही आहे. मला महत्त्वाचं आहे की माझा परिवार महत्त्वाचा आहे, माझे मुलं महत्त्वाचे आहे, माझा नवरा महत्त्व, चाहे तो दिवसाला एक रुपया का कमवना, त्या एक रुपयामध्ये मला समाधान आहे की नवरा प्रेम करतो ना बायकोवर हे महत्त्वाचं आहे आणि बायको प्रेम करते नवऱ्यावर हे महत्त्वाचं आहे. बाकी कसलं काय, असे काही नमुने असतात ना, त्यांना बायको पाणी पण विचारत नाही आहे. काय पाणी पण विचारत नाही आहे आणि इज्जत पण करत नाही आहे. तर तुम्हीच सांग, कसं असतं ना, नवरा बायकोमध्ये भांडणं होतातच असतात, त्यात काही वेगळं नाही आहे. भांडणं झाल्याशिवाय काही प्रेम पण वाढत नाही आहे माणसामध्ये. थोडंसं भांड्याला भांडं लागतं आणि त्याने आवाज येतोच. तर असं मी म्हणते की माझं नातं अशा टाईपचं आहे, भांड्याला भांडं लागल्यासारखं. तर असंच दिवस मी काढत काढत सतरा वर्ष झालेत लग्नाला. पण मानसीच्या पप्पांनी केलं काही दिवस, थोडे दिवस झाले आमचे पण भांडणं. त्याच्यानंतर मोंटू झाल्याच्यानंतर खूप घरामध्ये व्यवस्थितरित्या चाललं आणि असंच आशा करते देवाला पण पुढे पण जावं असंच दिवस. तर बस एवढंच सांगायचं आहे की माणसाला ना शांती महत्त्वाची आहे, प्रेम महत्त्वाचं आहे, आपुलकी महत्त्वाचं आहे आणि जिव्हाळा महत्त्वाचा आहे. आणि सन्मान पण तेवढाच महत्त्वाचा आहे, आदर पण तेवढाच महत्त्वाचा आहे. बाकी पैसा पैसा काय हो, पैसा आज आहे काल नाही आहे. पैसा काय असा आहे ना की तो येतो जेवढ्या लवकर ना तेवढ्या लवकर पण तो जातोच, बरोबर की नाही? जसा तो येतो ना तसा तो थांबतही नाही आपल्याकडे. पण नातं असं असतं ना, जे एक वेळा का आलं ना तर ते आपल्याकडे थांबतं आणि त्याला थांबवणं आपलं काम आहे. आणि ते थांबवायची ना आपल्याकडे ना एक कला असणं गरजेचं आहे की आपलं नातं टिकलं पाहिजे, ते व्यवस्थित राहिलं पाहिजे. नाही तर नवरा पडतो कुकडे, नव बायको पडते कुकडे. हे तर आहे, नवरा कुकडे बायको कुकडे हे तर असतंच असतं, त्यात काही वेगळं नाही. पण दोघांचे पण स्थान एक आले पाहिजे.
बरोबर का नाही? असं नका म्हणू का मी म्हणजे वेगळंच काहीतरी बोलते म्हणून, तर ते अजिबात नाही आहे. काही मनामध्ये आल्या ह्या गोष्टी म्हणून तुमच्यासोबत शेअर करते. बाकी तुम्हाला कसं वाटतं हे माझं बोलणं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट.